नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की विशाखा, वसुंधरा आणि तनया एका रूममध्ये जातात. तनया आणि विशाखा तिच्या मागे लागतात की अगं सांग ना, कुठे ठेवलेत पैसे, तू म्हणाले होतीस ना, आता काय करावं लागणार आहे आम्हाला. तेव्हा वसुंधरा म्हणते की जरा त्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल. मी म्हणते त्याची सगळ्याची वाट बघावी लागेल, माझी एक अट आहे, ती पूर्ण करा आणि तुम्ही पैसे घेऊन जा. विशाखा म्हणते की हो ठीक आहे, सांग लवकर अट काय. पण वसुंधरा म्हणते या सगळ्या आधी मला तुम्ही हे सांगा की तुम्हाला एवढे सगळे पैसे कशासाठी हवेत. तेव्हा विशाखा म्हणते की अगं त्याचं तुला काय करायचं, त्याचं तुला काय करायचं आहे, तू पैसे देण्याशी मतलब ठेव ना. आणि ते तनयाच्या नवऱ्याने दिलेले पैसे आहेत, अखिल CEO आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो, तो जरी CEO असला तरी ही कंपनी माझ्या नवऱ्याने कष्टाने उभी केलेली आहे आणि हे सगळं कष्ट माझ्या नवऱ्याचं आहे, त्यामुळे अखिलचं तू कौतुक सांगू नकोस आणि माझ्या नवऱ्याचे असे पैसे उधळलेले मला चालणार नाहीत. हे बघून तनया म्हणते की हे यू, तुझी खूप हिंमत होती. तेव्हा वसुंधरा म्हणते की ठीक आहे, तुम्हाला अट मान्य नसेल तर सोडा, मी जाते इथून असं म्हणत असते. तेव्हा विशाखा म्हणते की अगं वसुंधरा, काय झालं, मला एकदा पैशांची गरज होती तेव्हा मी घर गहाण ठेवून गुंडाकडून आणि मनी लॉन्ड्री करणाऱ्या माणसांकडून पैसे घेतले होते, पण आता ते खूप मागे लागलेत आणि घरात त्यांनी कब्जा केला, त्यांना त्यांचे पैसे माघारी दिले पाहिजेत. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की मग? तेव्हा तनया म्हणते मग तुम्हाला हे सगळं आधी का नाही सांगितलंस मला, हिला का सांगतेस तू हे सगळं? तेव्हा विशाखा म्हणते की तनया तू तर शांतच बस, तू व्यवस्थित माझ्याकडे पैसे पोहोचवले असतेस तर मला आत्ता हिला वेळ. तेव्हा तनया विशाखावर चिडते आणि विशाखा म्हणते की बरं ठीक आहे. वसुंधरा म्हणते की हां ठीक आहे. मग विशाखा बोलते बरं ठीक आहे, पैसे द्यायचे आहेत ना, सांग तुझी अट आणि काय करायचं ते कर. वसुंधरा आतमध्ये जाते, एक पेपर घेते आणि विशाखाला बाहेर येऊन म्हणते की याच्यावर सही कर. तेव्हा विशाखा म्हणते की हे काय, कसली सही करायला लावतेस तू मला? वसुंधरा म्हणते की मी सांगते तेवढं करा, याच्यावर काय लिहायचं हे माझं मी बघेन. विशाखा म्हणते की ब्लँक पेपर, उद्या तुम्हाला फसवलंस आणि याच्यावर दुसरंच काही लिहून घेतलंस तर? वसुंधरा म्हणते की हे घ्या, ज्याला जसं वाटतं तो तसा म्हणतो, कसं आहे चोराच्या मनात चांदणं. जो माणूस दुसऱ्याला फसवतो त्यालासुद्धा वाटतं की समोरचा आपल्याला फसवतंय की काय, तुम्हाला करायचं आहे की नाही तेवढं सांगा. तेव्हा तर विशाखा स्टार्टिंगला तयार होत नाही. वसुंधरा पेपर घेऊन आतमध्ये जाते. विशाखाला पैशांची इतकी गरज असते म्हणून ती वसुंधराला थांबवते आणि परत त्या मोकळ्या पेपरवर सही करते आणि म्हणते की पैसे दे. वसुंधरा म्हणते की नाही, आता फक्त एक काम करा, जे पैसे तुम्ही घेतलेले आहेत ते अखिलला परत द्या. विशाखा म्हणते की काय डोक्यावर पडली आहेस का, हे सगळं मी पैशासाठी करते आणि तू अखिलला परत पैसे द्यायला लावते. वसुंधरा म्हणते की आता विश्वास ठेवा माझ्यावर, तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील, मी जे म्हणते ते तुम्ही करा. विशाखा म्हणते की पण मी हे पैसे दिले तर माझं काय होणार? वसुंधरा म्हणते की तुम्हाला करायचं आहे की नाही तेवढं फक्त मला सांगा. विशाखा म्हणते की बरं, म्हणून ती पैशाची बॅग देते आणि अखिलच्या रूममध्ये जायला लावते. अखिल तिथे मेकअप करत बसलेला असतो. विशाखा म्हणते की अखिल हे घे पैसे, माझी पैशांची गरज मिटली, मी दुसरीकडून ॲडजस्ट केले. अखिल म्हणतो की ओके ठीक आहे, पण जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ठेवू शकता. हे बघून विशाखा म्हणते की नाही. अखिलच्या पैसे देते आणि बाहेर आल्यानंतर वसुंधराला म्हणते की आता काय, आता आम्ही काय करणार आहोत? वसुंधरा म्हणते की माझ्यावर विश्वास ठेवा, मला थोडा वेळ द्या, मी वर जाऊन येते. तोपर्यंत तनयाला वाटलं तर चहा टाकायला सांगा आणि थोडा वेळ वाट बघा. विशाखा म्हणते की हे काय लावलं आहे तू टाइमपास, घरात आमच्या गुंड येऊन बसलेत आणि तुला हे टाइमपास सुचतोय. वसुंधरा म्हणते की पैसे हवेत ना, तुम्हाला मिळून जातील, तुम्ही फक्त वाट बघा. म्हणून ती वर जाते आणि विशाखा तनया बाहेर बसते. विशाखा म्हणते की काय करू तनया, मी काय करते वसुंधरा? तनया म्हणते की मॉम, तू पहिल्यांदा त्या पेपरवर सही करायलाच नाही हवी होतीस, तू त्याला पैसे द्यायलाच नाही होते. विशाखा म्हणते की आता करू तरी मी काय शकते, म्हणून ती तिथे थांबलेली असते. सगळं होतं. वसुंधरा आतमध्ये जाते तेव्हा आकाश आपल्या मुलींसोबत बोलत असतो. वसुंधरा मुलींना बाहेर पाठवून सगळा प्रॉब्लेम आकाशला सांगते. आकाश म्हणतो की हो, एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, मग त्यांनी आधीच आपल्याला सांगितलं असतं तर आपण काहीतरी केलं असतं ना. तेव्हा वसुंधरा म्हणते की कसं आहे, अजूनसुद्धा सासू सासऱ्यांनी आपल्या जावयाकडे पैसे मागणं बरं दिसत नाही म्हणून त्यांनी मागितले नसते, पण आपल्याला तर त्यांची मदत करायला हवीच ना. ते म्हणतात की हो, पण आपण एवढी मोठी रक्कम कंपनीच्या अकाउंटमधून काढू शकत नाही, तर बरं दिसत नाही. हे बघितल्यानंतर वसुंधरा म्हणते की तुम्ही असं काम का नाही करत, त्या गुंडांशीच बोलून जर थोडी मुदत वाढवून घेतली आणि जबाबदारी तुम्ही घेऊन गॅरंटी दिली तर ते गुंड जातील ना. आकाशला तो मार्ग पटतो आणि तो ते करण्यासाठी तयार होतो. सगळं झाल्यानंतर आकाश आणि वसुंधरा खाली येतात. जयश्री तिथेच असते. विशाखा अजून गेली नाही म्हणून ती तिला विचारते की काय गं विशाखा, अजून गेली नाहीस? विशाखा म्हणते की अगं हो, तनयासोबत काम आठवलं म्हणून मी गेली नाही, काय मी जातच आहे. जयश्री म्हणते की नाही, गेली नाहीस तरी चालेल, पण मी आपलं सहजच विचारलं. विशाखा म्हणते की हो, गाडी येते म्हणून थांबली. जयश्री म्हणते मग एवढंच ना, गाडी घेऊन येईल ना कोणीतरी सोडायला. तेवढ्यात आकाश खाली येतो आणि म्हणतो की विशाखा मॅडम, मी तुम्हाला सोडतो. हे बघितल्यानंतर ती म्हणते की का, अखिल नाही आहे का? अखिल जाईल ना सोडायला, अखिलला आवाज देते आणि अखिलला सोडायला सांगते. तेव्हा ती म्हणते की नाही नाही, आकाश आणि मी, वसुंधरा आणि मी जातोय, त्यांना आईस्क्रीम खाऊन येऊन. हे ऐकल्यानंतर जयश्रीला खूप राग येतो. जयश्री म्हणते की हिचं काय नेहमीच मध्ये मध्ये, जिथे जाईल तिकडे हिला पुढे पुढे करायचंच असतं. ते विशाखाला घेऊन गुंडांच्या घरी निघून जातात. तनयासुद्धा जयश्रीच्या मनात भरवण्यासाठी हो म्हणते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.